Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोशल मीडियावर लाईक आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी तरुण तरुणी नवनवीन कंटेंट शोधत असतात. अनेक तरुण सापांसोबत खेळताना, त्यांना पकडतानाचे व्हिडिओ व्हायरल करतात. असाच एक धक्कादायक प्रकार राज्यात घडला असून एका तरुणाने चक्क नागाचा वाढदिवस साजरा केल्याचे समोर आले आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच त्याच्यावर वनविभागाने कठोर कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, नागाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केल्याने धुळ्यातील शिरपूर तालुक्यात एक युवक अडचणीत सापडला आहे. राज साहेबराव वाघ असे या तरुणाचे नाव असून त्याने नागपंचमीनिमित्त नागाला केक खाऊ घालून वाढदिवस साजरा केला. या घटनेचा व्हिडिओ तयार करून त्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकला. ही माहिती वनविभागाकडे पोहोचताच तातडीने कारवाई करण्यात आली. या प्रकरणी आरोपीविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्याखाली विविध कलमांआधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौकशीत आरोपीने सदर नाग हा शिरपूर तालुक्यातील बुडकी गावातील घराजवळून पकडून आणला आणि नागपंचमीच्या दिवशी वाढदिवस साजरा झाल्यानंतर त्याला रात्री जंगलात सोडून दिल्याचे कबूल केले. आरोपीस अटक करून शिरपूर न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे.